महाराष्ट्र राज्य ग्रामरोजगार विकास युनियन यांचा पश्चिम महाराष्ट्राचा निर्धार मेळावा वडूज, तालुका खटाव येथे संपन्न झाला. या मेळाव्यात सातारा जिल्ह्यातील तसेच कोल्हापूर, पुणे, सांगली जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष, तालुकाध्यक्ष व ग्रामरोजगार सहाय्यक उपस्थित होते. यावेळी प्रमुख पाहुणे नंदकिशोर माने, विस्तार अधिकारी कोरेगाव, संघटनेचे राज्याध्यक्ष दत्तात्रय घारगे, राज्य सचिव चंद्रकांत कांबळे, राज्य उपाध्यक्ष सचिन लंबाते, राज्य कोषाध्यक्ष जे. के. काळे, तर सातारा जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष विष्णू बोधे इत्यादी मान्यवर उपस्थित होते. यावेळी महाराष्ट्र राज्य ग्रामरोजगार विकास युनियन यांच्या वतीने विविध तालुका अध्यक्ष व जिल्हाध्यक्ष यांच्या निवडी उत्साहाच्या वातावरणात पार पडल्या. त्यानंतर प्रत्येक जिल्हाध्यक्ष व तालुकाध्यक्ष यांनी आपले मनोगते व्यक्त केली. तर प्रमुख पाहुणे नंदकिशोर माने, विस्तार अधिकारी कोरेगाव म्हणाले की, ग्रामरोजगार सहाय्यकांनी गावच्या विकासास हातभार लावा, कारण ग्रामरोजगार सहाय्यक खऱ्या अर्थाने गावातील सर्व घटकांना न्याय देऊन विकासाची गंगा ग्रामपंचायतीच्या माध्यमातून प्रत्येक कुटुंबास करण्याचे कार्य अतिशय महत्त्वपूर्ण करत असतो. तर राज्याचे राज्याध्यक्ष श्री दत्तात्रय घारगे उपस्थितांना मार्गदर्शन करताना म्हणाले की, राज्यातील ग्रामरोजगार सहाय्यक यांचे प्रश्न सोडवण्यासाठी मी कटिबद्ध असून राज्यातील सर्व 288 आमदारांना आपले निवेदन देण्यात येणार असून राज्यातील ग्रामरोजगार सहाय्यकांना मानधन देण्याऐवजी शासनाने वेतन श्रेणी लागू करावी, तसेच अपघाती विमा लागू करावा व ग्रामरोजगार सहाय्यक हे आत्ता राजकारणाचे बळी ठरत आहेत, त्यावर योग्य उपाय काढावेत व मान्य गटविकास अधिकारी यांचे नियंत्रण असावे, अशा या मागण्यासाठी राज्यभर आंदोलन करण्याचा इशाराही त्यांनी दिला आहे. तसेच येत्या अधिवेशनात हे प्रश्न मांडून ग्रामरोजगार सहाय्यक यांना न्याय देण्याची भूमिका निश्चित प्रकारे केली जाईल, असे त्यांनी निर्धार मेळाव्याच्या वेळी बोलताना व्यक्त केले. या निर्धार मेळाव्यासाठी सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, पुणे जिल्ह्यातील सर्व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
या युनियनचे राज्याचे अध्यक्ष सन्मान्य दत्तात्रयजी गार्गे साहेब, त्याचप्रमाणे राज्याचे उपाध्यक्ष सन्मान्य लंबाते सर, राज्याचे सचिव सन्मान्य चंद्रकांतजी कांबळे, त्याचप्रमाणे राज्याचे सर्व पदाधिकारी यांच्या उपस्थितीत हा आज आपला कार्यक्रम संपन्न होत आहे. या कार्यक्रमाच्या अनुषंगानं खटाव तालुक्यामध्ये रोजगार हमीला एक चांगलं बळ देण्याचं कार्य ज्या विस्ताराधिकाऱ्यांच्या काळामध्ये झालं, जसे आमचे सन्माननीय विस्ताराधिकारी सन्माननीय माने साहेब, त्याचप्रमाणे श्रीकांत गोसावी साहेब, त्याचप्रमाणे Rohit Kare sir, Avinash Shelke sir, Dane sir, त्याचप्रमाणे सजगणे मॅडम, या सर्वांनी रोजगार हमीला बळ देण्यासाठी जे कष्ट केलं आणि त्या कष्टाला बळ देऊन ज्या रोजगार सेवकांनी या तालुक्यामध्ये गावामध्ये एक विकासाचे पर्व निर्माण केलं, असे सर्व माझे रोजगार सेवक असतील, खटाव तालुक्याचे असतील, सर्व भागातील असतील, सांगली, सातारा, सोलापूर जिल्ह्यातील सर्व रोजगार सेवक असतील, या रोजगार सेवकांनी खऱ्या अर्थाने गावामध्ये विकासाचं पर्व निर्माण केलेलं आहे. मी अनेक वेळा सांगितलेलं आहे, एक तालुक्याचा आमदार त्या गावामध्ये 5-10 लाखाचं काम करतो, त्यावेळेला आपलं गाव त्याचं वाहव करतं, उदं करतं, परंतु माझा एक रोजगार सेवक एका गावामध्ये कोट्याधीश रुपयाची कामं करतं, त्यावेळेला मात्र त्याच्याकडे कोण पाहत नाही. पण खऱ्या अर्थानं जर बघायला गेलं तर रोजगार सेवक हा गावामध्ये विकासाचं चांगल्या प्रकारे पर्व करतो. जो सरपंच करत नाही तो माझा रोजगार सेवक करतो, म्हणून मला त्या रोजगार सेवकांचा अभिमान आहे. आज या ठिकाणी
समृद्ध व्हावं असे आमचं म्हणणं आहे. बऱ्यापैकी मी अभ्यास करतो की थोडंसं काही रोजगार उदासीन आहे, ते साहेब मला परवडत नाही, 10 मास्टर भरती निघतो. आणि 10 मास्टर काय निघते, तू प्रयत्न कर ना, तू ये, काय काय योजना आहेत बघ, तू कर, तुला कुठं तर आम्ही मदत करायसाठी थांबलो. पंचायत समिती हे जे ऑफिस आहे महात्मा गांधी हे तुमच्यासाठी आहे, तुम्ही आला पाहिजे. आमची कधी इच्छा नसते की रोजगार सेवक सोडून लाभार्थी यावं, लाभार्थी मस्टर घेऊन येणं आम्हाला मान्य नाही. तुम्ही आला पाहिजे, तुमच्या त्यांना आमची तुमची नाळ जुळते. जेव्हा तुम्ही आमच्यावर पोहोचता तेव्हा आम्हाला तुम्ही कळता की तुम्ही आलाय, ही तुमचं गाव आहे, हा तुमचा रोजगार सेवक आहे, ह्याची ही अडचण आहे. मी प्रत्येक रोजगार सेवक काय म्हणतो, खटावमध्ये असो तर आता कोरेगावात गेलो मी कोरेगाव सुद्धा यांना सांगतो, तुम्ही नुसतं येऊन माझ्याकडे भेटत जावा, माझ्याकडे काय काम होईल नाही होईल पण मला सांगत जावा असं चाललंय. त्यातून मला काय कळतं की गावाची अशी परिस्थिती आहे. काही गावं खूप विकसित स्वरूपाचे असतात, तिथं काम करताना आमच्या रोजगार सेवकांना अतिशय त्रास होतो, हे मला मान्य. पण तुम्ही जर आमच्यावर बोलला तर आम्हाला त्यातून मार्ग काढा. तर तुम्ही इतक्या म्हणजे तुमच्याकडे जी कला आहे ना ती कुणालाच नाही. ग्राउंड लेवलचा खरा अभ्यासू व्यक्तिमत्व तुम्ही आहात. तर तुम्हाला माझी विनंती आहे, असंच संघटित कायमस्वरूपी राहा की संघटित जर राहिला, आज तुम्ही इतक्या मोठ्या प्रमाणात आला, तुम्ही संघटित राहिला तर तुमचा विकास 100% आहे. भविष्यात जसं आज आमचे ऑपरेटर म्हणतात की आम्हाला हे जो घ्या, आशाताई आम्हाला म्हणतात ह्या घ्या, भविष्यात तुम्ही सुद्धा आमचे ग्रामपंचायत कर्मचारी असू शकता. ही कधी कधी होऊ शकतं? जेव्हा तुम्ही संघटित असाल. तुम्ही जर का तुम्ही अशा भूमिकेत राहिला की मला काय घेणं देणं, मी काय येऊ, ती जातात, ती निघाले तर त्यात तुमची कधीच प्रगती तुमची होणार नाही. तर तुम्हाला सर्वांना आता मी काय कोणाची मान्यवरांकडे नाव नाव उल्लेख केलेला नाही, तर पहिल्यांदा त्यातून करतो. सर्व आपण आदरणीय आहात. आता काय झालं, जे राज्याध्यक्ष जे आमच्या घरामध्ये असलेले झाले, त्यामुळे सर्व इतर जे आलेले आहेत, आमची टीम सोडून, ते सर्व तुम्ही सर्वांचं मी मनापासून स्वागत करतो. तुम्ही आज आमच्या खटाव तालुक्यात आला, मी सर्वांचं आभार मानतो आणि माझं जर चुकून काय एखाद्या
संघटना आहे ती या संघटनेची शक्ती वाढवणे म्हणजे आम्हाला बोलवलं त्याबद्दल प्रथमतः सर मी आमच्या वाळवा तालुक्याच्या वतीने आपले सन्माननीय सचिव आदरणीय रामराव पाटील साहेब, तसेच विष्णू थोरात खजिनदार, तसेच अजित कदम सर, त्याचबरोबर सुरेश भोसले काका आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक आहेत, त्याचबरोबर सुशांत पाटील प्रमुख संघटक आणि अंकुश गायकवाड साहेब हे माझ्यासोबत नेहमीच असतात. काही लहान असलो, माझ्या वयापेक्षा दुपटीने किंवा तिपटीनं असणारे किंवा अनुभवानं पदानं मोठे.
जनकल्याण न्यूजसाठी प्रतिनिधी योगिता काळे, वडूज.